Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. थोड्याच दिवसांमध्ये नवरात्र महोत्सव सुरू होत आहे. नवरात्राची थोडी थोडी तयारी करून ठेवायला काही हरकत नाही. नवरात्रामध्ये खाल्ला जाणारा खूपच खमंग आणि चवदार असा पदार्थ तो म्हणजे राजगिरा लाडू. राजगिरा लाडू आपण कधीही एनी टाईम कधीही खाऊ शकतो, बनवू शकतो आणि नेहमी हे लाडू आवडीने आणि चवीने खाल्लेही जातात, त्यात काही शंकाच नाही. पण नवरात्राच्या वेळेला आपण आवर्जून हे लाडू बनवतो आणि खातो. आज मी खूप सुंदर साधी सिंपल अशी राजगिरा लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अतिशय साध्या सिंपल पद्धतीने मी राजगिरा लाडू बनवला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये कोणतीच शंका राहणार नाही किंवा कोणतीच समस्या राजगिरा लाडू बनवताना तरी येणार नाही. खूपच साधी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम आपण राजगिरा भाजून घेणार आहोत. साईडला पेपर जो आहे तो छान पसरून घ्यायचा आहे. कढई खूप छान अशी कडक गरम करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती खूप लो करायची आहे. मी या ठिकाणी गॅसची फ्लेम खूप लो केली आहे. सेम तुम्हाला हीच प्रोसेस करायची आहे. याने राजगिरा खूप छान असा भाजला जातो. या ठिकाणी अगदी थोडासा म्हणजे अर्धा चमचाच आपल्याला राजगिरा जो आहे तो कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. शक्यतो राजगिरा भाजण्यासाठी मोठ्याच भांड्याचा वापर करायचा आहे. अगोदर आपण कढई जी आहे ती खूप कडक अशी गरम करून घेतली होती आणि जेव्हा आपण राजगिरा टाकला तेव्हा आपण गॅसची फ्लेम अतिशय लो करून ठेवली. एक सुती कपडा घ्यायचा आहे आणि सुती कपड्याने आपल्याला हा राजगिरा खूप छान असा हलवत राहायचा आहे. सुती कपड्याने राजगिरा हलवत राहिल्यानंतर तो राजगिरा खूप जास्त असा उडत नाही, अगदी थोड्याशा प्रमाणात तो उडतो आणि खूप छान असा राजगिरा पांढरा शुभ्र फुलला जातो. म्हणून आपल्याला राजगिरा भाजण्यासाठी हीच प्रोसेस करायची आहे. अगदी थोडा थोडा म्हणजे अर्धा अर्धा चमचा राजगिरा मोठ्या कढईमध्ये छानपैकी भाजून घ्यायचा आहे. शक्यतो राजगिरा भाजण्यासाठी नॉनस्टिक कढईचाच वापर करायचा आहे. यामध्ये राजगिरा खूप छान आणि खूप खमंग असा भाजला जातो. आता मी तुमच्यासोबत राजगिरा भाजण्याची दुसरी पद्धत शेअर करत आहे. यामध्ये आपल्याला कढई छानपैकी गरम करून घ्यायची आहे. वरून एक मूठभर राजगिरा टाकायचा आहे आणि छानपैकी यावरती एक झाकण ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून राजगिरावरती उडणार नाही. गॅसची फ्लेम पहिल्यासारखीच स्लो करायची आहे आणि मस्त हा राजगिरा खमंग भाजून घ्यायचा आहे. राजगिरा भाजत असताना किंवा तो फुलत असताना कढई जी आहे ती हाताने थोडी थोडी हलवत राहायची आहे, म्हणजे राजगिरा खाली जळणार नाही. पण या प्रोसेसमध्ये आपण कितीही प्रयत्न केला तरी राजगिरा जो आहे तो थोडा तरी जळतो, म्हणून मला ही पद्धत जी आहे दुसरी ती आवडली नाही. जी पहिली पद्धत आपण पाहिली होती तीच पद्धत खूप छान सोपी आणि मस्त आहे. खूपच छान असा मस्त पांढरा शुभ्र राजगिरा फुलला आहे. मस्त असा त्याला आपण भाजून घेतला आहे. अजूनही थोडासा राजगिरा भाजण्याची प्रोसेस चालूच आहे. या ठिकाणी आता चाळणीच्या सहाय्याने आपल्याला चाळून राजगिरा जो आहे तो चाळून घ्यायचा आहे. राजगिरा चाळून घेतल्याने जो काही राजगिरा थोडासा असा न भाजलेला राहतो तो खाली पडतो. ज्या कढईमध्ये आपण राजगिरा भाजून घेतला होता त्याच कढईमध्ये आपण लाडू बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी 250 ग्राम म्हणजेच पावशेर राजगिरा घेतला होता, तर त्याप्रमाणे मी पावशेर गूळ घेतला आहे. गूळ छानपैकी किसून घेतला आहे. आपल्याला याचा छानपैकी पाक करून घ्यायचा आहे, गूळ वितळून घ्यायचा आहे. अगदीच 2 ते 5 मिनिटांमध्ये हा गूळ जो आहे तो थोडासा वितळायला लागतो. 5 मिनिटांमध्ये तर गूळ छानपैकी मस्त वितळला जातो. गुळाचा कलर जो आहे तो तुम्ही पाहू शकता, गावरान असा गूळ आहे त्यामुळे खूप छान असा याला कलर आला आहे. आता जो काही आपल्याकडे चाळून घेतलेला राजगिरा आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. खूप छान आणि खूप खमंग असा वास येतो या स्टेजला आणि पटपट आपल्याला हा राजगिरा मस्त असा हलवून घ्यायचा आहे. खूप छान आणि खूप मस्त अशी ही प्रोसेस राहते. खूप मजा वाटते ही प्रोसेस बनवताना. न घाबरता अगदी व्यवस्थित आपल्याला हा जो राजगिरा आहे तो मिनिटभर तरी मस्त असा हलवून घ्यायचा आहे. प्रमाण लक्षात ठेवायचे आहे. 250 ग्रॅम राजगिऱ्यासाठी मी 250 ग्रॅम एवढाच गूळ घेतला आहे. एक मिनिटभर हलवलं की मस्त असं हे जे बॅटर आहे ते लाडू वळण्यासाठी तयार होतं. असंच बॅटर गरमागरमच आपल्याला खाली घ्यायचं आहे आणि हाताला थोडंसं तूप लावून आपल्याला मस्त या राजगिऱ्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत हे बॅटर गरम आहे तोपर्यंत त्याचे लाडू वळले जातात. थंड झाल्यानंतर लाडू वळले जात नाहीत, म्हणून आपल्याला झटपट ही प्रोसेस करून घ्यायची आहे. हे मिश्रण गरमागरम असताना खूप छान असे सुंदर लाडू वळले जातात. हाताला थोडेसे चटके बसतात पण काही फरक पडत नाही. थोडंसं जर पटपट केलं तर अगदी पटकन ही प्रोसेस होऊन जाते. पूर्ण 250 ग्रॅम एवढा राजगिरा भाजण्यासाठी आपल्याला 20 मिनिटाचा तरी वेळ लागतो. त्यानंतर लाडू बनवण्यासाठी 5 मिनिटाचा वेळ पुरेसा होतो. म्हणजे 250 ग्रॅम लाडूसाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटाचा वेळ आरामात लागतो. या ठिकाणी मी आता छोट्या छोट्या आकारामध्ये छानपैकी हे लाडू वळून घेतले आहेत. काही लाडू डब्यामध्ये बनवून ठेवले आहेत नंतर खाण्यासाठी आणि काही लाडू मी लगेच मुलांना सर्व केले आहेत. अशा प्रकारे राजगिरा लाडू जर बनवून ठेवले तर नवरात्र होईपर्यंतही नाही, त्यानंतरही हे लाडू असेच राहतात. खायला खूप छान आणि खूप टेस्टी लागतात. नक्की एकदा याप्रमाणे राजगिरा लाडूची रेसिपी बनवून पहा. काही कमेंट असतील तर मला नक्की सांगा. कृपया एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. खूप साऱ्या रेसिपी मी अपलोड करणार आहे, त्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. नक्की एकदा चेक करा आणि त्याप्रमाणे नवरात्रामध्ये खाद्यपदार्थ बनवून पहा. खूप छान आणि खूप खमंग मस्त असे लागतात आणि खूप साध्या सिंपल रेसिपी आहेत, घरातल्या साहित्यापासूनच बनवलेले आहेत. त्यामुळे नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.